नवनाथ भाऊ, काय झालं?
साहेब, अहो 800 रुपये आणि 600 रुपये भाव चालू.
बाजार कमी व्हायचं काही कारण पाहिजे ना हो. काल जर समजा
अहो साहेब, तुम्ही पण एक शेतकऱ्याचे पुत्र आहे, तुम्हाला देखील संवेदना समजतात.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. अहो, आमचंही लक्ष आहे ना त्यावर, असं काही नाही.
आणि साहेब, आमचा लागणीचा आणि याचा खताचा खर्चच निघून नाही राहिला.
पण मग लेवल कमी व्हायचं कारण काय झालं साहेब? जर समजा काल तुम्ही 22-23 रुपयाने खरेदी करत होते आणि आज तुम्ही 15 रुपयाने खरेदी करताय.
काय तो माल विकून आमच्या जर पदरात दोन पैसेच पडत नसल, साहेब माफ करा, नको आम्हाला ते कांदे नको, तुमचे पैसे नको. आम्ही या कांद्याचा जाळ करतो आणि आम्ही आता तुमच्या मार्केट कमिटीच्या आवारात आम्हाला सरळ काहीतरी तुम्ही गोळ्या झाडा, नाहीतर आम्हाला फाशी द्या. अहो साहेब, मागच्या वर्षी अति उत्पन्न झालं, शासनाने 350 रुपयाचं अनुदान घोषित केलं आणि भिकाऱ्यांसारखं आम्हाला एकदा 10,000 रुपये दिले आणि नंतर आता 10,000 दिले, आता म्हणतं अजून 4,000 देऊ. अहो कृषी प्रधान देश म्हणताना आम्हाला हे भिकारी समजू राहिले, हे आम्हाला मान्यच नाही. जसं नथुराम गोडसेंनी गांधीजींना गोळ्या घातल्या होत्या, तसं आता ह्या कमलाबाईला गोळ्या घातल्याशिवाय आम्हा शेतकऱ्यांनी आता कुठलाही पर्याय नाही. एक तर कमलाबाई संपवायची किंवा आता आम्हाला संपवलं तरी चालेल. हा लिलाव आम्हाला मंजूर नाही. विचारा कुठल्याही शेतकऱ्यांना, जर खर्चच सुटू नाही राहिला आमचा,
नाही नाही, मान्य आहे. बस वरूनच परिस्थिती तशी डाऊन झालेली आहे.
या परिस्थितीला सुधारणार कोण? अहो या आमदारांनी पावसाळी अधिवेशनात भरमसाठ स्वतःच्या त्या याच्यामध्ये माझ्या आमदारांना जी पेन्शन मिळती, सारा जर तुम्ही तुमचं स्वार्थच पाहता, मग शेतकऱ्याचा वाली तरी कोणीतरी मायबाप होणार.
काय भाव गेला आता?
700 रुपये कांदा, आता 700चा कांदा आहे का साहेब?
700चा कांदा आहे का आता?
कारण दाखवा, कांद्यात
मग
कारण अहो
काय करायचं?
कांद्यात काय मग?
आम्हाला
सड्याला कांदा आहे का?
कारण म्हणजे बाजार कमी व्हायचं
कारण दाखवा आम्हाला.
700चा कांदा नाही ना पण मग तो त्याचा लिलाव चाललाय
8 तासामध्ये तुम्ही जर
पूर्ण पूर्ण लाईन
ना.
समजा इथे
चेक करा ना, पूर्ण लाईन चेक करा ना.
मग
मागे गेलाय तो, मागे याचा नाही झाला.
600-800 रुपये असा भाव चालू आहे साहेब. आमचा बियाण्याचा, लागणीचा आणि खताचा खर्च नाही सुटून राहिला, मग ते कांदे विकायचे कशासाठी?
कारण दाखवा ना, काय कारण एवढे?
बरं, याचा लिलाव तर उद्या चला. हा? मग घेऊ आपण तो तुमचा जो असेल ना. अहो, काल पण तसाच गोंधळ झाला, प्रत्येक ठिकाणी होत आहे.
नाही ना, असं नाही ना, एवढं नाही ना.
नाही नाही, बाजार भाव कमी झाले, पण मग शेतकऱ्यांना फक्त उपभोग वस्तू म्हणूनच वापरायची का? नुसतं तुम्ही कृषी प्रधान देश म्हणून समजायचं आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठलाही हिताचा निर्णय घेत नसाल तर काय आमचं शेतकऱ्यांचं जगून उपयोग काय आहे? एकीकडे दुष्काळ एक पट, दुसरीकडे या तालुक्यावर अन्याय झाला, येवल्यात बऱ्यापैकी पाणी झालं, तुमच्या मालेगावमध्ये बऱ्यापैकी झालं, नांदगाव तालुक्यामध्ये श्रावण महिन्यापासून टँकर चालू आहे. या शासनाने फडणवीस शिंदे सरकारने अन्याय केला. या दुष्काळाला तालुका ओरिजिनल दुष्काळ असून तालुक्याला टाळलं आणि त्या ठिकाणी काय म्हणे सदृश्य. आता या सदृश्याचा अर्थ आम्हाला साहेब तुम्ही तरी समजून सांगा, आम्ही तर शेतकरी, सदृश्य म्हणजे असतं काय?
आम्हाला सरळ तिथं तुमच्या दारामध्ये तर आम्ही इच्छुक शेतकरी आम्हाला फाशी देऊन मोकळे व्हा.
नाही, नाही, असं
कशाला आमचे हाल करू राहिले? आमदार कामदारांनी मंत्री जंत्र्यांनी फक्त त्यांचे फायदे पाहायचे. पावसाळी अधिवेशनामध्ये एकमताने सर्व आमदार जर त्यांचं पेन्शन भरमसाठ वाढ करतील, तिथं राजकारण येत नाही, तिथं ओबीसी येत नाही, तिथं मराठा येत नाही. हे फक्त प्रश्न शेतकऱ्यांसाठीच काय येतात?
घेतलं आपण इतर ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
लिलाव नाही साहेब, आमचा हात जोडून सर्व माझं एकट्याचं काहीच नाही, सर्व शेतकऱ्यांच्या विचाराने जे करशाल ते मान्य आहे.
अहो आपण नाही नाही, आता आम्ही जे इकडे आलो ना तर इतरही मार्केट कमिट्यांची परिस्थिती पाहिली ना, तिथे परिस्थिती तीच आहे, असं काही तीच नाही ना.
नाही नाही नाही, झालं साहेब. साहेब एक विचारू का? राग नका येऊ द्या बोलायचं.
बोला ना, बोला ना.
तुम्हाला पगार किती आहे आज? वैयक्तिक विचार, राग नका, पगार किती आहे?
अहो ते बरोबर आहे तुमचं म्हणणं, तुमच्या भावना
नाही नाही, सांगा ना, एक सांगा ना, पगार किती आहे? जर तुमची पगार एका रात्री जर 1000 2000 कमी केली तुम्हाला काय वाटेल? तुम्ही काय करणार?
मान्य आहे ना, तुमच्या भावना समजू शकतो ना, आम्ही काय मनातच नाही ना.
करणार काय तुम्ही? नाही, असं नाही ना, डायरेक्ट कालपर्यंत 2000, डायरेक्ट 700 800 रुपये.
काल 2100 पर्यंत 2000 पर्यंत ना डायरेक्ट मग 2000
4000चे कुठे 2000
अहो 100
वर कांदे
आज कुठे 1000 1500.
200 ठीक आहे, 100 200 ठीक आहे, पण असं एवढं 1000 1200 डायरेक्ट रेट कमी डायरेक्ट असं नाही ना.
म्हणजे शेतकरी अन्याय सहन करता म्हणजे आपण कोणी आपल्या मुसळात मारता म्हणून आपण खाऊनच घ्यायचं का?
म्हणजे सोपं नाही मग.
सगळंच मार्केटच्या हातात आहे असं काही नाही, सगळं व्यापाऱ्याच्या हातात आहे असं काही नाही. त्याला हे
नाही, आम्ही व्यापाऱ्याला दोष
मग बंद ठेवा ना, मग
सगळे
देतच नाही.
जाऊ द्या,
यंत्रणाचा भाग आहे,
बरोबर आहे
बंद ठेवा ना, मग जाऊ द्या ना,
यंत्रणाचा भाग आहे, त्याला काय
वरूनच
मग कोणाच्या हातात नाही,
करणार आहे? वरून सगळ्या
परिस्थिती तशी, वरूनच परिस्थिती तशी.
जाऊ द्या परत मग काय. हा आता
चुकीच्या घटना.
जाऊ द्या, बंद राहू द्या.
आणि साहेब नांदगाव मार्केटच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडलं, 20 वर्षापासून सांगतो
मागा बंद ठेवलं तर माना नाही.
कोणाच्या हातात जर नसेल ना तर बंद राहू द्या, जाऊ द्या.
साहेब, या नांदगाव मार्केटला ज्यावेळेस 2001 साली विलासराव देशमुखचं सरकार होतं, कांदा हस्तक्षेप योजना चालू केली होती 350 रुपये क्विंटलनी.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये असं पहिलं मार्केट होतं, कुठलाही भ्रष्टाचार झाला नव्हता. परंतु यावेळेस 350 रुपयामध्ये सर्वात जास्त नाश महाराष्ट्रामध्ये नांदगाव मार्केट कमिटीमध्ये भ्रष्टाचार झाला आणि बोलठाण मार्केटमध्ये भ्रष्टाचार झाला. व्यापारी आणि कर्मचारी यांनी संगनमताने सर्वात मोठा भ्रष्टाचार झाला आणि शेतकरी मायबापांना त्याचा 10-10 हजार रुपये त्या भ्रष्टाचारामुळे आम्हाला पैसे देऊ राहिले.
नाही नाही, असं नाही, असं नाही, अहो, असं
आज तो भ्रष्टाचार झाला नसता तर एक रकमी रक्कम भेटली असती माझ्या शेतकरी मायबापांना.
असं चुकीचं काही आरोप नका करू आता.
आरोप नाही करणार, हे सिद्ध करून देईल. जर सिद्ध नाही करून दिलं तर फाशीची शिक्षा घेईल,
मग द्या ना, सिद्ध करून द्या ना, असं नाही ना. काय झालं?
व्यापाऱ्यांच्या पावतीची लेखी आहे तुमच्याकडे.
व्यापाऱ्यांची पावती दिली आहे ना?
फाशीची शिक्षा घेईल साहेब, सिद्ध करून नाही दिलं तर.
काय झालं?
हा आरोप खोटा. ज्यावेळेस शेतकऱ्यांची यादी आली ना, त्याच्यात व्यापाऱ्यांच्या सुद्धा याद्या होत्या.
हा हा, हे बघ, त्याचं जे पण असेल त्याचं ऑडिट झालंय रितसर दादा.
ऐकून घ्या, आम्ही हे कमी भाव विकतो ना, हे बरोबर आहे. आमचे उधारी व्यापारी राहत, हे बी तुम्हाला सांगितलेलं आहे 4 वेळेस.
नाही नाही बा, तुम्ही उधारी वगैरेचा विषय तो आहे ना, तो आमच्या आपण ऑफिसला चर्चा.
नाही नाही, उधारी.